Hello everyone, welcome back to another vlog. तर आज आहे, आज कुठला वार आहे? आज आहे थर्सडे, गुरुवार आहे आज. आणि आत्ता वाजलेले, घड्याळ बंद पडले, त्याला सेल टाकावं लागेल. सो मोबाईलमध्ये बघते माझ्या दुसऱ्या, 8 वाजून 22 मिनटं झाले. आणि मी सकाळी थोडीशी क्लिप शूट केली, ती याच्यानंतर मी ॲड करते, कारण आज माझं कुरिअर येणार होतं साडीचं, जे की मी ऑर्डर केलेलं अहमदाबादवरनं. 50% ऑफ असा सेल चालू होता त्यांच्याकडे, सिल्की साडी स्टोअर म्हणून आहे. तर मी त्यांच्याकडनं आधी लेहंगा पण परचेस केलेला, जो मला असं वाटलं कोणीतरी आलं की का, तर मी लेहंगा पण परचेस केलेला त्यांच्याकडनं लास्ट इयरला गरबाचा. तर तो मला ना 50%मध्ये पडला होता, काहीतरी 2,500च्या आसपास अमाऊंट मला पडलेली. तर तो पण खूप भारी आलेला. सो मला माहीत होतं की त्यांच्याकडे क्वालिटी वगैरे खूप छान असते, तर म्हणून मी साडी ऑर्डर केलेली. तर साडी आज आली असती डोरपर्यंत, पण वेट नव्हता, पाऊस चालू होता, जाऊन घेऊन पण आलो. तर ती क्लिप नंतर मी ॲड करेल आणि मग तुम्ही ती बघून घ्या अनबॉक्सिंग वगैरे करताना काय, आणि त्यानंतर मग बोलते. लेन्सला क्लीन नाही करू शकत. आई ग मम्मा. पिशवी काय माहिती असेल, I hope चांगली असेल. वजन तर वाटतंय.
छान असेल.
बाकीचे तुरे पहिले दिसले.
वाव, कलर काय सही दिसतोय.
आ बाबा, ते फाटला, प्लास्टिक फाटलं. कलर छान वाटतोय. हा, फायनली एक साडी.
वाव.
हा, छान वाटतोय कलर, हो ना?
वाव, सो स्वीट कलर, खूपच छान वाटतोय.
फ्रेश वाटतोय ना एकदम?
हा.
चला, आपण बघू तरी बघू काय आहे. अरे, वजन येईल हातात घेऊन बघा एकदा, मस्त आहे.
साडी सही असणार आहे साडी.
हो ना?
वा, मी बोलली ना, माझ्या साडीचाच त्या पॅटर्न मधली आहे, फक्त ही पुरी आहे.
करा बंद, जाऊ दे. आपलं डीमार्टचं सामान आलेलं आहे फ्रेंड्स, आणि याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट क्लीन ऑल जे आहे ते काकांनी सांगितलेलं ऑफिसमध्ये फ्लोअर क्लीनसाठी. सो हे सगळं सामान मी नंतर आल्यावरती फ्रीजमध्ये वगैरे ठेवणार आणि बॉटल वगैरे मागवलेली सगळं काही. आणि ऑफिसमध्ये ना प्लेट्स पण पाहिजे होत्या, सो ह्या खूप चांगल्या क्वालिटीच्या प्लेट्स मी डीमार्टमधनं मागवल्या आहेत खाली. आणि हे पण आहे, हे फ्रीजवर टाकायचं, तर ते पण टाकूया. पहिले हे प्लेट्स आणि ते ऑफिसमध्ये घेऊन जा.
पार्सल खाने के लिए. मैंने पाव एक्स्ट्रा बोले क्या?
दो पाव एक्स्ट्रा देना.
इसमें दो आएगा और दो चार कर दूँ?
हाँ, टोटल चार.
खाना काटे। चार में डालू कटिंग कर?
हाँ, चारों में डाल दो और चटनी भी साथ में देना. अरे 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 अरे, oh shit. Sorry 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 sorry.
पण त्यांनी मोठाच होल केलाय, ते पैसे इकडे टाकले त्यांनी. आणि ते झालं ना, त्याचे वसूल झाले असेल सगळे व्याजासहित. लोन काढलं होतं त्यांनी.
जर फ्रेंड्स, मी घेऊन आले खूप दिवसानंतर हे ऑमलेट पाव. एवढं भारी लागतं ना, एवढ्या दिवसाने खाते तर. रिलीफ <laughs> जाम भारी वाटतं. तुला 40 रुपीजला असतं, पाव एक्स्ट्रा घेतले तर 5 रुपीज पर पाव. Taste yummy. खूप दिवसानंतर इथे हे आता अतिक्रमण झालेलं त्यामुळे बंद होतं ना, स्टार्ट झालं. सो आपण आणलं. तुम्ही पण खाल्लं नसेल तर ट्राय करा, <laughs> मला ते जाम आवडतं.